मंडळी नमस्कार. तुम्हाला इकडे माझ्या हातामध्ये बघा काय एक छानसा प्राणी दिसतोय. ही जी तुम्हाला इकडे दिसतीये ह्याला चिचुंद्री असं म्हणतात आणि चिचुंद्री आहे त्याला इंग्लिशमध्ये श्रू असं म्हणतात. ही जी आहे ही एशियन होम श्रू अशी आहे.
आमून शुनू शुनू. आता मी हात लावते.
ती जोरात चावेल ना तुला टमटम.
मला नाही.
सो मंडळी इकडे आभा आणि रमा भरपूर एक्सायटेड आहेत. त्यांना ही जी आपली चिचुंद्री जी आहे ह्या चिचुंद्रीला हात लावायचा आहे, तिच्याबरोबर खेळायचं आहे. पण ही जी आहे ही ॲडल्ट अशी चिचुंद्री आहे. तुम्हाला आपल्या इकडचं जर का उंदीर माहिती असेल बघा, माझा हात जर का तुम्ही बघितलात तर माझ्या हाताला कम्पेअर केलं तर ही पूर्ण ॲडल्ट अशी एक चिचुंद्री आहे. आणि आपण चिचुंद्री जी आहे ते आपल्या घराण्यांमध्ये म्हणजे आपली सगळ्यांची जी घरं आहेत त्याच्यामध्ये चिचुंद्रीला आपण लक्ष्मी असं मानतो. आपण चिचुंद्रीला कधीही मारत नाही. आपण उंदरांना मारतो, विष घालून मारतो, पण ह्या जे चिचुंद्र्या असतात त्यांना कधी मारत नाही. आपल्याला कधी बऱ्याच वेळेला चिचुंद्री अशी एखाद्या ट्रेनसारखी म्हणजे अशी एकाला एक डब्याला अशी लागलेली असते, एक पुढे ती चिचुंद्री असते आणि तिच्या पाठीमागे अजून 4-5 चिचुंद्री असतात. ते असे कुठेतरी घराच्या कोपऱ्या कोपऱ्यातनं आपल्याला जाताना दिसतात. सो आपल्या घरातलं जे मांजर आहे त्यांनी ही चिचुंद्री पकडायला घेतली होती आणि आभाला तिचा आवाज ओळखू आला आणि आभालनी लगेच मला सांगितलं की चिचुंद्री आहे. चिचुंद्री आहे म्हटल्यानंतर मी खरोखर बघायला गेलो आणि आभा एवढी हुशार आहे की तिला उंदीर, चिचुंद्री, तिकडे बघ, <laughs> या सगळ्यांविषयी तिला माहिती आहे. आणि हे आपलं लिंबू टिंबू बाळ नुसता प्या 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 करते मध्ये मध्ये. सो एनिवे मी तुम्हाला या चिचुंद्रीविषयी सांगणार आहे. चिचुंद्री हा खूप, जरी हा आता उंदरासारखा प्राणी दिसत असला तरी तो उंदराशी रिलेटेड नाही आहे. तुम्हाला हेजहॉग्स माहिती असेल, तुम्ही कधी सगुणा बागेमध्ये आला असाल तर असा साळिंदरसारखा एक प्राणी असतो जो आतमध्ये जाऊन किडे खातो, म्हणजे जमिनीच्या आतमध्ये जाऊन असे किडे खातो, गांडुळं खातो. तर ही चिचुंद्री जो आहे ती चिचुंद्री तो प्राणी आहे. आणि तुम्ही ह्याच्याकडे बघा, हिचं नाक केवढं लांब आहे बघा. हिचं नाक लांब आहे आणि तिच्या एकंदर साईजनी त्याचे जे डोळे आहेत ते डोळे खूप छोटे आहेत. हे जे डोळे छोटे आहेत त्याचा अर्थ असा आहे की तिला खूप कमी दिसतं, पण तिला खूप चांगला सेन्स ऑफ स्मेल तिला आहे. तर मी तुम्हाला सांगत होतो की चिचुंद्री जी असते ती चिचुंद्री घरामध्ये आपल्याला अशी एखाद्या ट्रेनसारखी दिसते. एक चिचुंद्री आणि तिच्या पाठीमागे अशा छोट्या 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 अजून 5-6 चिचुंद्री असतात. तर त्याचं कारण असं असतं की चिचुंद्री ही ती सगळ्यात पहिली जी चिचुंद्री असते ती आई असते आणि तिच्या पाठीमागे 4 ते 5 अशी वेगवेगळी तिची पिल्लं असतात. ही जी 4 ते 5 पिल्लं असतात ती मागे एकाला एक नाक लावून ती अशी तिच्या पाठीपाठी चाललेली असतात, कारण त्यांना व्यवस्थित दिसत नाही तर आई त्यांना व्यवस्थित घेऊन दाखवत असते. आणि ही चिचुंद्री जी आहे ही आपली म्हणजे शेतकऱ्यांची किंवा आपल्या माणसांची सगळ्यांची एक खूप महत्त्वाचा असा फ्रेंड आहे. त्याचं कारण असं आहे की ही चिचुंद्री उंदरांना पण खाते, उंदरांना खाते, त्याचबरोबर वेगवेगळे जे शेतीला हार्मफुल असे अनेक कीटक आहेत त्या अशा अनेक हार्मफुल कीटकांना सुद्धा ती खाते. ती सापांना खाते, विंचवांना खाते, झुरळांना खाते. महत्त्वाचं म्हणजे झुरळ, झुरळ हा तिचा आवडता प्राणी आहे. त्याच्यानंतर ती बेडूक खाते, ती मासेसुद्धा खाते. तर ही जी आहे ही एशियन होम घरामधली अशी चिचुंद्री म्हणतात तिला. सो ही जी घरातली चिचुंद्री आहे तशाच प्रकारे म्हणजे ही मोस्टली 80% ज्या चिचुंद्री आहेत ह्या आपल्या जमिनीवरती चालणाऱ्या असतात, पण त्याच्यापैकी काही चिचुंद्र्या अशा सुद्धा आहेत ज्या पाण्याशी सेमी ॲक्वॅटिक अशा असतात, ज्या पाण्यामध्ये जाऊन माशांची शिकार करतात. त्याच्यानंतर काही चिचुंद्र्या थोड्याशा मोठ्या साईजच्या असतात ज्या आपल्या एशियामध्येच असतात, ज्या थोड्याशा मोठ्या आकाराच्या असतात, खारीपेक्षा थोड्याशा छोट्या, तर त्या झाडांवरती असतात, ते जमिनीवर कधीच येत नाही, झाडावरनं पक्ष्यांची शिकार करतात. सो अशा प्रकारे तीन वेगवेगळ्या प्रकारचे चिचुंद्री आहेत. आणि चिचुंद्री जे आहे ह्याचं सगळ्यात विशेष म्हणजे आपण सगळेजण जे सगळे सस्तन प्राणी आहेत, तर असे सगळे जेवढे जगातले सस्तन प्राणी आहेत असं समजलं जातं की सगळेच सस्तन प्राणी किंवा mamals हे जे आहेत हे ह्या चिचुंद्रीसारख्या एका प्राण्यापासून सगळे इव्हॉल्व्ह झालेले आहेत. म्हणजे आपण मनुष्यसुद्धा आपला अँसेस्टर खूप खूप जुना अँसेस्टर ही चिचुंद्री आहे. जो देवमासा, जो सगळ्यात मोठा हजारो टनाचा जो असेल कदाचित देवमासा, तर तो जो हजारो किलोचा जो देवमासा असतो तो सुद्धा ह्या चिचुंद्रीशी रिलेटेड आहे. जे प्रायमेट्स आहेत जसे की चिंपांझी झाला किंवा गोरिला झाला, हे सुद्धा ह्या चिचुंद्रीशी डायरेक्टली रिलेटेड आहे. सो चिचुंद्री हा अशा प्रकारे खूप युनिक असा प्राणी आहे. आणि चिचुंद्री जी आहे तुम्हाला दिसत असेल की तिची जी समोर जी अशी सोंड जी आहे ती एकदम युनिक आहे. आणि त्या सोंडेनी बरेच वेळेला ती असा आवाज करून तिचा एक वेगवेगळ्या एकोलोकेशननी, सोनार नाही म्हणता येणार पण एकोलोकेशननी ती चिचुंद्री तिच्या आजूबाजूला काय आहे हे सगळं समजू शकते. आणि खूप हुशार असा प्राणी आहे हा. हिला व्यवस्थित दिसत नाही, जसं मी म्हटलं तिला खूप उत्तम वास येतो, पण ही तिचं काही आजूबाजूचं शोधायचं असेल तर ती एकोलोकेशन एक जोरात असा ती आवाज काढते, चिक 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 असा. आता ती तो आवाज करत नाहीये पण ती असा जोरात आवाज करू शकते. आणि तो जो जोरात जो आवाज आहे तो जोरात आवाज टाकल्यानंतर तिच्या आजूबाजूनी तो परत तिच्या कानावर पडतो आणि तिला समजतं की आजूबाजूला काय आहे. सो अशा प्रकारे ही चिचुंद्री खूप युनिक आहे. हिचं मेटॅबॉलिझम जे आहे हे मेटॅबॉलिझम हे जगातल्या सगळ्या प्राण्यांपेक्षा सगळ्यात जास्त असं हिचं मेटॅबॉलिझम आहे असं मानलं जातं. आणि हिची जी हृदयाचा जो रेट आहे हा मिनिटाला 1000 वेळा धडकतो. म्हणजे जसं माणसाचं हृदय जे आहे ते 120 वेळापर्यंत साधारणपणे धडकतं, हाय बीपीवाले लोकांचं अजून जास्त धडकतं. तसं हिचं जे हृदय आहे हे एका एका मिनिटाला 1000 वेळेला धकधक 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 करतं. त्याचबरोबर ती जी चिचुंद्री आहे तिचं एकदम भयंकर जास्त मेटाबॉलिझम असल्यामुळे ही चिचुंद्री जी आहे हिला तिच्या एका दिवसात तिच्या वजना एवढंच जेवण तिला सतत खायला लागतं आणि जर का त्यांनी एवढं नाही खाल्लं तर त्याच्या भयंकर मेटाबॉलिझममुळे ती मरून जाऊ शकते. तिला दर 4 ते 5 तासांनी तिला काही ना काहीतरी भक्ष्य शोधून खायला लागतं. म्हणजे जर का तिला आत्ता सोडलं, आता ही आपण आता पकडली तिला, आणि तिला आपण जर का आता हिला ॲक्च्युली आपण खरं हातात पण घेऊ शकतो, पण ही चावली, हिला थोडंसं विष पण असतं, म्हणजे हिचं विष तिच्या भक्ष्यांसाठी असतं. ती एकदा चावली एखाद्या, ती तिच्यापेक्षा मोठ्या साईजने, जसा मोठा उंदीर जर का असेल तर त्यालाही पकडून खाऊ शकते, तिच्यापेक्षा साईजनी मोठा साप असेल तर त्यालापेक्षा पकडून खाऊ शकते, बेडूक असेल तर त्याला पकडून खाऊ शकते, कारण ती लाळेतनं विष जे आहे ते विष सिक्रेट करते आणि त्या ह्याला खाते. अशा प्रकारे खूप रेअर असे सस्तन प्राणी किंवा मॅमल्स आहेत की जे विषारी आहेत. ही आहे आणि ह्याच्यासारखं दुसरा अजून एक प्राणी आहे जो पाण्यामध्ये असतो, त्याला पॅलाटिपस वगैरे असं म्हणतात काहीतरी, तर अशी चपटी अशी त्याला बीक असते. तर ते आणि हा असे दोनच प्राणी असे आहेत की जे विषारी आहेत. आणि ही जी आहे ही फॉर बेसिकली आता आपल्याकडे जशी मांजर आहे किंवा डॉली आहे त्याला घातक ठरू शकतो. डॉली फार मोठी झाली पण मांजरासारखा जो प्राणी आहे त्याला हे घातक ठरू शकतो. सो अशा प्रकारे हा एकदम युनिक असा प्राणी आहे ज्याचं मेटाबॉलिझम खूप जास्त आहे. इनफॅक्ट हमिंगबर्ड जो आपल्याला माहिती असेल, हमिंगबर्डपेक्षाही याचं मेटाबॉलिझम जास्त आहे. त्याच्यानंतर ह्या प्राण्याला आपण सगळे रिलेटेड आहोत, म्हणजे आपल्यासारखे जेवढे तुम्ही आपले सगळे जे ह्युमन्स आहेत, माकडं आहेत, देवमासा आहे, अशा प्रकारचे अनेक सस्तन प्राणी, हे सगळे सस्तन प्राणी ह्या पर्टिक्युलर प्राण्यापासून आपण सगळे डेव्हलप झालेले आहोत. सो हा प्राणी हा आपल्या सगळ्यांचा खरोखर म्हणता येईल एकदम म्हणजे खरोखर अँसेस्टर आहे. डायनासोर्सच्या नंतर जे काही मॅमल्स तयार झाले ते हे सगळ्यात पहिल्यांदा ह्या प्राण्यांनी पिल्लांना जन्म द्यायला सुरुवात केली आणि त्याला मॅमरी ग्लँड्स होत्या आणि त्याच्यानंतर म्हणजे त्याच्या सगळ्यात पहिल्यांदा ह्याच्याच प्रकारसारख्या प्राण्याला मॅमरी ग्लँड्स डेव्हलप झाल्या आणि मग ते पिल्लांना जन्म देऊन त्याच्यापासून पुढे सगळे प्राणी व्हायला झाले. सो अशा प्रकारे हा एकदम युनिक प्राणी, ह्याला आपण आता सोडून द्यायचा.
मी सोडेल.
त्याची तुम्हाला ती सोंडेसारखी तुम्हाला एकदम त्याची ही दिसेल बघा. ह्याला खूप प्रमाणामध्ये जे काय वेगवेगळं भक्ष्य आवडतं, जसं मी म्हटलं झुरळ आवडतं, त्याला इतर उंदीर आवडतात, ते उंदरांना खाऊ शकते, सापांना खाते, विंचवांना खाते, झुरळांना खाते. तशा प्रकारे हे टर्माइट्सला सुद्धा खाते. टर्माइट्स म्हणजे आपल्या घरामध्ये जर का काही लाकडाचं असेल तर त्या लाकडाला जी वाळवी लागते त्या वाळवीला सुद्धा हे तिला खूप आवडतं वाळवी, त्याच्यामुळे ही वाळवी सुद्धा खाते. सो अशा प्रकारे हे खूप युनिक आणि खूप छान असा हा प्राणी आहे आणि ह्याला आपण आता सोडून देऊ. ह्याला कधीही तुम्ही सगळ्यांनी प्लीज लक्षात ठेवा की आपल्या घरामध्ये जर का चिचुंद्री असेल तर तिला कधीही मारू नका. ही चिचुंद्री तुम्हाला बरेच वेळेला उंदीर खूप हुशार असतात, त्याच्यामुळे ते उंदीर आपल्याला पटकन दिसत नाही, पण चिचुंद्री जी असते ही फार अगदी उंदरासारखी एवढी चपळ नसते, ती कोपऱ्या कोपऱ्यात जाते आणि तिला सहज मारता येऊ शकतं. त्याच्यामुळे बरेच लोक त्याला मारू सुद्धा शकतात किंवा मारत असतील तर तुम्ही कृपा करून थांबा. ह्याला आपल्याकडे लक्ष्मीचं स्वरूप मानलेलं आहे आणि ही जी आहे ही दिवसा आणि रात्री, कारण तिचं खूप जास्त मेटाबॉलिझम आहे त्याच्यामुळे ही दिवसा आणि रात्री ह्या दोन्ही वेळेला हा जो प्राणी आहे हा ॲक्टिव्ह असतो. फक्त रात्री ॲक्टिव्ह असून त्याला जमत नाही, त्याला रात्री पण कंटिन्युअस खात राहायला लागतं 4-5 तासांनी आणि दिवसासुद्धा त्याला कंटिन्युअस खात राहायला लागतं. त्याच्यामुळे हा एकदम असा युनिक असा प्राणी आहे, त्याला आपण आता सोडून देऊ. खूपच क्यूट आहे दिसायला, मला ॲक्च्युली त्याला असं हातात घ्यावंसं वाटतंय.
पण ही जर का चावली तर ऑफकोर्स त्यांनी माणसाला काही हानी पोचत नाही. माणसासाठी तिचं विष खूप कमी आहे, पण त्यांनी डेफिनेटली दुखतं, म्हणजे 2-4 दिवस दुखू शकतं आणि तिकडे सुजू शकतं. तर आपल्याला आता ते चान्सेस घ्यायचे नाही आहेत. त्याला काही रेबीज वगैरे अशा काही गोष्टी तुला घ्यायचं हातात? तुला घ्यायचं हातात? <laughs> रमा आमची विचार करते खरोखर, कारण ते एवढं क्यूट दिसतंय. ज्या जगातल्या जेवढ्या क्यूट गोष्टी आहेत त्याला आमची रमा चिची काका म्हणते. काय आहे चिची काका आहे ना. दुसरी एक गोष्ट म्हणजे की चिचुंद्री आपल्याकडे असणं हे सुद्धा आपल्याकडे असणारी अत्यंत म्हणजे आपल्याकडे खूप जास्त प्रमाणामध्ये खाद्य उपलब्ध आहे. खाद्य म्हणजे आपल्याकडे इतर किडे, बैडूक आणि इतर सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी. सो बायोडायव्हर्सिटी आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर, तिचं पोट भरण्या एवढं म्हणजे ती जो प्राणी ज्याचं मेटाबॉलिझम जगातलं सगळ्यात जास्त आहे अशा माणसाला पोट भरण्यासाठी Saguna Baug आपली सज्ज आहे. याचा म्हणजे विचार करा तुम्ही की आपल्याकडे किती चांगलं एकंदरीत निसर्गसुद्धा आहे आणि आपल्याकडे किती चांगलं म्हणजे आपल्याकडे अन्नपूर्णा जे आहे ते आपल्या माणसांना तर मदत करतच असते. भरपूर हजारोच्या संख्येने पर्यटक येतात, त्यांना आपण तृप्त करू शकतो. आणि अशासारखे म्हणजे जगातला हायेस्ट मेटाबॉलिझम असणाऱ्या प्राण्याला सुद्धा आपली Saguna Baug तृप्त करू शकते. सो धन्यवाद मंडळी, भेटू आपण कधीतरी Saguna बागेत. आता आपण ह्याला सोडून देऊया.
सोडून द्यायची आता माझ्या बीबीला, बंबूला.
ओके, बाय बाय. कसली क्यूट आहे ना. Okay, bye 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 bye.
<laughs>